नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी काहीही नाही केलं तरी चालेल, परंतु ही एक गोष्ट करा ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी येईल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रहांचा राजा सूर्यदेव यांनी जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात त्यावेळेस मकर संक्रांत ही साजरी केली जाते. सूर्यदेव हे या दिवशी मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र मानले जातात, पण काही कारणांमुळे दोघांच्या नात्यामध्ये दुरावा येतो असं कथेमध्ये सांगितलं जातं. त्यामागचं कारण असं आहे की शनिदेवांची माता छाया यांच्याशी सूर्यदेवांचे वागणं चांगलं नव्हतं. ज्यावेळेस शनिदेवांचा जन्म झाला त्यावेळेस सूर्यदेवांनी शनिदेवांना ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस सूर्यदेव माता छाया यांना असे म्हटले की हा काळा रंगाचा मुलगा माझा होऊ शकत नाही. या कारणामुळेच सूर्यदेवांनी शनिदेव आणि माता छाया या दोघांना स्वतःपासून वेगळं केलं आणि तेव्हापासूनच माता छाया आणि शनिदेव एका कुंभ नाव असलेल्या घरात राहत राहायला गेले. सूर्यदेवांच्या या वागण्यामुळे माता छाया खूपच दुखावल्या होत्या, त्यामुळे त्यांनी सूर्यदेवांना कुष्ठरोग हो असा शाप दिला होता. सूर्यदेवाचा दुसरा मुलगा यमराज यांना आपल्या वडिलांना कुष्ठरोग झालेला आहे हे पाहून खूप दुःख वाटत होते. हे सूर्यदेवांची पहिली पत्नी संध्या यांचा पुत्र होते आणि म्हणूनच यमराज यांनी सूर्यदेवांना कुष्ठरोगापासून मुक्त केलं होतं. जेव्हा सूर्यदेव हे पूर्णपणे निरोगी झाले होते तेव्हा त्यांनी आपले सगळे लक्ष कुंभ राशीवर केंद्रित केले. कुंभ नावाच्या घरातच शनिदेव आणि माता छाया राहत होते असं कथेमध्ये सांगितलेलं आहे. सूर्यदेवांनी त्यांचे पूर्णपणे लक्ष कुंभ राशीकडे वळवले होते, त्यामुळे शनिदेव शनिदेवाच्या घरातील कुंभ जळून राख झालं असं म्हटलं जातं. त्यानंतर शनिदेव आणि त्यांची माता छाया यांना अडचणींचा खूपच सामना करावा लागला होता. त्यानंतर सूर्यदेवांच्या पहिली पत्नी संज्ञा यांचा पुत्र यमराज यांनी आपली पहिली आई म्हणजे सावत्र आई छाया आणि शनिदेव यांची त्यांना झालेली दुर्दशा पाहवत नव्हती. म्हणून यमराजांनी आपल्या पिता सूर्यदेवांना विनंती केली की त्यांनी जे कृत्य केले आहे त्याबद्दल त्यांना क्षमा करण्याची त्यांनी विनंती केली. आणि नंतर यमराज यांचं बोलणं ऐकून सूर्यदेव हे शनिदेव आणि त्यांची पहिली पत्नी छाया यांना भेटण्यासाठी आले. जेव्हा सूर्यदेव शनिदेवांना भेटायला आले त्यावेळेस शनिदेव सूर्यदेवांना येताना पाहतात आणि आपल्या जळलेल्या घराकडे पाहतात. ते घरामध्ये जातात आणि तिथेच एका भांड्यात त्यांना काही तीळ भेटतात. ते सुळ तीळसुद्धा आगीत काळे झालेले होते. मग शनिदेव यांच्याकडे सूर्यदेवांचे स्वागत करण्यासाठी दुसरे काहीही उरलेले नव्हते. मग शनिदेव आपल्या वडिलांचे स्वागत हे त्या काळ्या तिळांनी करतात. सूर्यदेव हे आपला पुत्र शनिदेव यांच्या या कृत्यामुळे त्यांनी त्यांचे स्वागत केल्यामुळे त्यांच्यावर प्रसन्न होतात. आणि सूर्यदेव हे शनिदेव आणि त्यांची पहिली पत्नी छाया यांना त्यांचे कुंभघर जळल्याने शनिदेवांना दुसरं मखर नावाचे घर सूर्यदेव देतात आणि शनिदेव प्रसन्न होतात. आणि ते म्हणतात, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणीही सूर्यदेवांची पूजा करेल, उपासना करेल, त्यांना शनिदेवांच्या महादशेपासून आराम मिळेल. त्यांचं घर सदैव समृद्धी, सुख आणि ऐश्वर्याने भरून जाईल. ज्यावेळेस सूर्यदेव हे आपल्या मुलाच्या म्हणजे शनिदेवांच्या घरात मकर राशीमध्ये ज्या दिवशी प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं.
मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ही एक गोष्ट करायची आहे.
सूर्यदेवांना काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार अशी मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेवांना काळे तीळ अर्पण केल्यानंतर शनीचे अशुभ परिणाम दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ दान करणे शुभ मानले जाते. तीळ दान केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात व साडेसातीपासून मुक्तता होते.